रामकृष्ण हरी. माऊलीचं माळशिरसमध्ये आगमन झालेलं आहे आणि माऊली तर येऊन खूप सुंदर एक नजारा आपल्याला बघायला भेटत आहे की माऊलीची पालखी नाचवत आहेत खूप छान. पलीकडच्या साईडला पण दिंडा जर भेटलं तर सगळे एका तालात एका सुरात नाचत आहेत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. भक्तीचा सागर इथं जमलेला आहे, समुद्र. माऊलीची रावटी तिकडं आहे. शिस्तबद्ध दिंड्यांचं नियोजन, युवक एकदम जोशात नाचत आहेत आणि हरिनामाच्या जयघोषावरती माऊली पण इथं नाचत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माऊली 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 माऊली. माऊली आपल्या राहुटीकडे गेलेले आहे. माऊलीचा जयघोष सर्वत्र होत आहे. रामकृष्ण हरी, राम. माऊलींचा कार्यक्रम.
सापडलेल्या जिन्सा संतोष गोरे यांचे आधार कार्ड, अनिल बाळासाहेब पाटील यांचं आधार कार्ड, एक चष्मा.
आरती ज्ञान राजा, बोल ज्ञान जगी ज्ञानी ज्ञान राजा.